नमस्कार मंडळी, तुम्हाला मी दाखवणार आहे छान असे शेवग्या शेंगाचं सूप दाखवणार आहे. सोबत आहे दोन सांबरचे प्रकार, एक लहान मुलांसाठी सांबर आहे आणि एक मोठ्यांसाठी. करायचं काय आहे, छान अशी मुगाची डाळ आणि शेवग्याची शेंगा आहेत ना, छान असे शिजवून घ्यायचे आहेत. पातेल्यामध्ये शिजवून घ्या, नाही तर कुकरला शिट्ट्या काढून तुम्ही शिजवून घ्या. मस्तपैकी शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर काय केलेलं आहे, छान असे कढई घ्यायची आहे. माझा हा पॅन आहे, मी पॅन मस्तपैकी ठेवलेला आहे, तो गरम होऊन द्यायचा आहे. बघू शकता इथे. आणि शेवग्याचं सूप आहे, लहान मुलांना खूप चांगलं असतं, पौष्टिक असतं. आणि लहान मुलांना शेवग्या शेंगा खाता येत नाहीत म्हणून तुम्ही मी नेहमी शेवग्याच्या सूपाचा वा बनवते पहिल्यापासून. पैकी आपला पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये तुम्ही साधारण मी अर्धी पळी तेलाचा वापर करणार आहे, म्हणजे साधारण एक चमचा तेलाचा वापर इथे केलेला आहे. त्यानंतर छान अशा मोहरी असतात आपल्याजवळ, त्या मोहरी कडकडून द्यायच्या आहेत. मोहरी कडली की खूप छान टेस्टला येते आणि स्मेल पण खूप छान. त्यानंतर आपण पाऊण चमचा जिऱ्याचा वापर करणार आहे. इथे मी जिरे पण टाकलेले आहेत. छान अशा कढीपत्त्याच्या पाच सहा पाने आहेत ते पण यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर पाव चमचा मी हळदीचा वापर केलेला आहे. बघू शकता त्या आधी हळद थोडीशी नॉर्मल टाकायची आहे. ते छान असं भाजलेलं आहे. आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. त्यामध्ये काय केलेलं आहे, शेवग्याच्या शेंगा आणि जे मगाशी शिजवलेलं होतं ते आपण या यामध्ये ॲड करायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. याला आपल्या मराठी भाषेमध्ये किंवा मरा महाराष्ट्रात बऱ्यापैकी याला शेवग्याचं वरण असंही म्हणतात आणि हे लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. बघू शकता इथे छान असं आपण ढवळून घ्यायचं आहे. एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि अगदी सहा महिन्याच्या पुढच्या मुलांना जर पाजायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, हे पाणी जे आहे आणि डाळ आहे ती पूर्णपणे छान अशी मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे आणि थोडंसं सोदण्यामध्ये नितळून घेऊन त्यांना ते पातळ पेज आहे ते पाजायचं आहे यामध्ये. आणि बघा हे तयार झालेलं आहे. आता याच्यापासून मी सांबार बनवणार आहे, पण त्याआधी काय करणार आहे, छान असे मी शेवग्या शेंगा आणि थोडंसं सूप आहे वरणाचं, हे मुलांसाठी साईडला काढून ठेवणार आहे. बघू शकता इथे माझ्या मुलाला जेव्हापासून दात आले त्याला मी शेंगा त्या चघळायला त्यांना देत असते नेहमी. फक्त थोडंसं गार करून थंड करून त्यांना द्यायचं आहे. आणि चला तर आपलं हे मस्तपैकी छान असं शेवग्याच्या डाळीचं सूप किंवा वरणही म्हणू शकतो ते तयार झालेलं आहे. यामध्ये साधारण एक मोठी वाटी आपण कोमट पाणी म्हणजे गरम पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जर उकळलेलं पाणी असेल तरी चालेल. छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण एक पेस्ट टाकणार आहे. ही मी डाळीसोबतच शिजवलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं मिरची आहे, टोमॅटो आणि कांदा आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्या आहेत. ते छान असं मी पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट यामध्ये मी टाकलेली आहे. सांबारमध्ये आपण हीच पेस्ट यूज करणार आहे. आणि बघा छान असा कलरही थोडासा लाल आलेला आहे आपला इथे. आणि मी छान अशा मिरच्या आहेत त्या मी बाजूलाच ठेवलेल्या आहेत, कारण लहान मुलांना बनवायचं आहे. आणि मी सांबर मसाला टाकलेला आहे. त्यानंतर छान अशी पुदिन्याची पानं आहेत. त्यानंतर कसुरी मेथीचं मी कुस्करून यामध्ये घातलेलं आहे. आणि छान असं मुलांना सांबर तयार झालेलं आहे. आणि मी मिरची मगाशी तुम्हाला दाखवलं बारीक केली नव्हती, कारण हे लहान मुलांना आहे आणि मिरच्या तिखट असल्यामुळे मी यामध्ये घातलेलं नाही. हे लहान मुलांसाठी छान असं सांबर तयार झालेलं आहे. तुम्ही इडलीसोबत देऊ शकता, डोशासोबत द्यायचं तरी चालेल किंवा भातासोबत जरी सांबर दिलं तरी चालेल. आणि ही झटपट रेसिपी आहे.
त्यानंतर मी तुम्हाला मगाशी मिरची दाखवली, ती छान अशी पेस्ट केलेली आहे मिरचीची, ती यामध्ये मी घातलेली आहे आणि पुन्हा इथे छान अशी उकळी टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट इथं वापरलेलं आहे, चटणीचा वापर केलेला आहे, कांदा लसूण मसाला असंही म्हणतात याला. छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. बघा उकळी आली की छान असा कलर लाल भडक सांबारला येतो, तसा सांबारला कलर येतो. आणि तयार झालेले आपल्या तीन प्रकारचे इथं डिशेस तयार झालेले आहेत. एक आहे सांबर आहे मोठ्यांसाठी, एक लहान मुलांसाठी सांबर आहे आणि लहान मुलांसाठी सूप आहे.